सगळं शेतकऱ्यासाठीच आहे ना, शेतकऱ्यासाठीच आहे सगळं. बाप्पा हे काय म्हणते, तुमची समस्या मांडणारा कोण आहे? मग आता आम्ही बाप्पा आहेत, डीएम साहेब आहेत, तुम्हाला सांगतो तुम्ही आमदार आमचे राष्ट्रवादीचे आणि शरद पवार गटाचे बजरंग बाप्पा हे काय म्हणतात, तुम्ही कोणाला मतदान केलंय नेमकं? अहो आम्हाला मतदानाचं काय करायचंय, आम्हाला मतदान काय घेणं देणं नाही, शेतकऱ्याची समस्या मांडा ना तुम्ही. आता शेतामध्ये जायचं कसं? शेतकरी आता शेतात आम्ही शेतात जायचं कसं आता?
झाली बाप्पा तुमची पोहनेरमध्ये फक्त रात्रंदिवस आम्ही बेजार झाला, वैयक्तिक स्वखर्चानं आम्ही तुम्हाला हे केलंय.
काका
हे थांब ना जरा, झालं, थांब.
हो.
पण लोकसभेचा विषय खूप मोठा एरिया ऐका, हो, लय मोठा असतोय, त्याच्यामुळे चक्कर नाही झाली.
मोठा होता, मोठा होता, बरोबर आहे.
तुम्हाला मला भांडायचा रास्ता अधिकारी मी जास्त वेळ
बाप्पा तुम्ही आमचे घरचे माणसं असून जर सुखा दुःखात तर तुम्ही सांत्वन करा आमचं यावं. हो, आज आलात, रात्री जर पाणी वाढलं असतं पुन्हा काय झालं असतं?
रात्री बी
तसं नाही राहुल, त्यांना पूर्ण जिल्हा बघायचा आहे, त्याच्याबद्दल काय नाही. फक्त काका ह्यांना काय सांगा, ऐका काका,
आम्ही घरचे माणसं घरचे माणसं म्हणून आम्ही तुम्हाला एवढं बोलायला.
बाप्पा ह्यांना म्हणा फक्त शेतकऱ्याचा रस्ता काय करा, सॉल्व्ह करून द्या म्हणा.
हे एवढे फालतू जर घ्यायचे,
सोनपेठ
सोनपेठ रस्ता आहे आणि थांबा यार.
ते दिलंच मुद्दा ते हे सोनपेठ.
नाही, पाऊस बी द्या ना प्रस्ताव, दे ना, दे ना. कसं काय रोड झाला नाही म्हणून.
अरे डिस्कनेक्शन झाला, डिस्कनेक्शन.